माझे नाव नंदिनी. माझ्या पार्टनरचे नाव अन्वेष. माझ्या शाळेचे नाव चकाला मनपा मराठी शाळा. मला गणिताचा म- माझ्या पार्टनरला आणि मला गणिताची खूप भीती होती. आमच्या बाईने हा प्रोजेक्ट बनवला. मला आता गणित खूप आवडू लागले. मी तुम्हाला खेळून दाखवते.
आणि सोपे सुद्धा वाटू लागले ना तुला?
हो.
Very good.
One, two, three, four. Four twenty twenty five twenty twenty
Okay, good.
One, two, three, four, five.
पंचवीस दुणे पन्नास. तू डायरेक्ट जा पन्नासवर. हां, fifty. Very good. Yes, Anvesh.
Six.
Six आले. अन्वेष, सिक्स सिक्स स्टेप पुढे जा. Very nice. Six step पुढे जायचं आहे. हां,
Eighteen.
Eighteen. जा एटीनवर. हां, आता एटीन भागिले नऊ बघ बरं. एटीन भागिले नऊ, अठराला नवाने भाग बाळा. हां.
अठरा अठरा. Fifty three. Fifty three.
हां, गुड.
Six.
मोज मोज. One, two, three, four, five, six.
One, two, three, four, five, six.
Very good.
One one two three four five six.
Four.
Four.
हां, good Anvesh, very good.
One, two, three, four, five.
Okay, आता किती आहे? सिक्स्टी सेवनमधून फोर मायनस कर, minus.
Seventy. Sixty two. Sixty two. Sixty four.
हां, सिक्स्टी सेवनमधून फोर मायनस कर, सिक्स्टी थ्री. Sixty three. हां,
Three.
शिकणे झाले सोपे.
Here.
Okay, competition जोरात सुरू आहे. बघूया कोण जात आहे पुढे.
Sixty two. Sixty two plus sixty four.
Six.
Six.
Okay, forty five.
नाईनच्या table table.
Nine. नाईनचा table बोल फोर्टी फाय पर्यंत. बोल लवकर.
Five nine five जा.
Nine five za forty five, पाच वर आला. आ नाही, नाईन फाय जा फोर्टी फाय, पाच वर आला डायरेक्ट मागे.
पाच. फाय फाय वर आला तो.
असंच या गेमची मजा आहे. Very good. Yes yes yes, it's a magic, it's a fun. शिकणे झाले सोपे. गुड. गणिताला आमची घाबरणारी मुलं बघा किती आनंदाने शिकत आहेत. याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार चारी क्रियांचा समावेश आहे. असा हा आहे फन गेम.
वन बरोबर ना?
मित्रांनो, या गेमच्या आधारे मुलांच्या बेसिक स्किल्स वाढवा.
किती?
गणनक्रिया,
तुझ्या फिफ्टीनचं ठरवलं पंधराचा तुझ्या
addition, subtraction, multiplication and division. पंधरा पाचशे पंच्याहत्तर, ये पाचवर परत. हां बघा फन कसं बघा. सेवन्टी फायला गेलेली मुलगी परत मागे आलेली आहे.
Four
It's a fun.
Eighty.
Okay, so never ending game आहे हा. No problem. Nandini, आपण हा गेम थांबवूया. तुम्हाला कळलं असेल, तुम्हाला खूप आनंद होतो आहे गेम खेळायला, पण आता वेळेची मर्यादा, आपण गेम थांबूया. आवडला गेम?
हो.
शिकणे झाले, शिकणे झाले, शिकणे झाले.
सोपे. सोपे. सोपे.
आवडला गेम तुम्हाला?
हो.
आत्ता गणिताची भीती वाटेल का?
नाही.
Good good, very good.